नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या ह्या व्हिडिओच्या दुसऱ्या पार्टमध्ये खूप खूप स्वागत आहे. यात्रेच्या पहिल्याच दिवशी आम्ही शेगाव इथे पोहोचलेलो होतो. तर साधारण 10:30 ते 11 इथे वाजलेले आहे. आमची रूम बुकिंग ही बाकी आहे, तर आता आम्ही सर्वात आधी रूम बुकिंग करणार होतो. इथे रूम बुकिंग करण्यासाठी असे हे वेगळे कार्यालय उपलब्ध आहे. तिथे आपण आधार कार्ड देऊन रूम बुक हे करायचे असतात. त्याचबरोबर इथे हॉलची सोय आहे. 4 जणांसाठी, 6 जणांसाठी असे वेगवेगळे रूम इथे उपलब्ध आहे. रात्रभर आम्ही अगदी व्यवस्थित अशी विश्रांती केली आणि आता सकाळी पुन्हा आम्ही उठून फ्रेश झालेलो आहोत. शेगावच्या ज्या भक्तनिवासमध्ये आम्ही थांबलेलो होतो तर त्या रूमचा एरिया इथे मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघू शकतात, अगदी स्वच्छ असं हे भक्तनिवास आहे. त्याचबरोबर झाडेही खूप सुंदर अशी इथे लावण्यात आलेली आहे. आणि आम्ही 4 जणांसाठी रूम बुक केलेला होता, तर तो रूमसुद्धा इथे मी तुम्हाला दाखवत आहे. इथे जर तुम्हाला शेगावमध्ये यायचे असेल तर ऑनलाईन रूम बुकिंग ही उपलब्ध नाही, तर आपल्याला प्रत्यक्ष आल्यानंतरच तिथे रूम हे बुक करावे लागतात. त्यामुळेच आम्हाला रूम बुक करताना थोडासा उशीर झालेला होता. इथे तुम्ही बघू शकतात, अगदी व्यवस्थित अशी सोय ह्या रूममध्ये करण्यात आलेली आहे. फॅन आहेत, लाईट आहेत, त्याचबरोबर मोबाईल चार्जिंगची सुद्धा सोय आहे, वॉश बेसिंग आहे आणि तयारी करण्यासाठी भला मोठा इथे आरसासुद्धा लावण्यात आलेला आहे. आणि वॉशरूम, बाथरूमसुद्धा अगदी स्वच्छ आणि नीटनेटके इथे आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. तर आम्हाला हा रूम खूपच आवडलेला होता. सर्वजण आता आम्ही तयारी करून लगेचच निघणार होतो, ते म्हणजे पुढील यात्रेसाठी. तर तुम्ही इथे बघू शकता, शेगावच्या गजानन महाराजांचा सुंदर असा फोटो इथे लावलेला आहे. आंघोळीसाठी इथे गरम पाण्याची सोय आहे, त्याचबरोबर पिण्याचे पाणीसुद्धा इथे उपलब्ध आहे. त्यामुळे आपल्याला रूमच्या बाहेर कोणतीही गैरसोय इथे निर्माण होत नाही. आणि त्यानंतर आता आम्ही भक्तनिवासच्या बाहेर आलेलो आहोत. तर भक्तनिवास 3मध्ये आम्ही इथे थांबलेलो होतो आणि इथे तुम्ही बघू शकता, बऱ्याच मोठ्या प्रमाणात इथे रूमची सोय करण्यात आलेली आहे आणि खूप मोठे असे हे भक्तनिवास आहे. तर आमच्या ह्या भक्तनिवासचे नाव विसावा भक्तनिवास असे आहे. तर सर्वात आधी आम्ही विचार केला की पहिल्यांदा चहा आणि नाश्ता करावा. त्यासाठी आता आम्ही निघालो आहोत प्रसादालयाकडे. सर्वात आधी प्रसादालयात जाण्या अगोदर चहाला, नाश्त्याला, जेवणाला कोणत्याही कारणासाठी जायचे असेल तर चप्पल, बूट इथे बाहेर काढण्याची सोय आहे. त्यानंतर आपल्याला चहा नाश्ता जर घ्यायचा असेल तर इथे सर्वात आधी कुपन काढावे लागते. जेवणासाठी सुद्धा इथे कुपनची सोय करण्यात आलेली आहे आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे नाश्तेही उपलब्ध आहे. त्यानुसार त्याचा रेटसुद्धा ठरवण्यात आलेला आहे. तर मी आत्ता ह्यावेळेस शेगावला इथे गेलेली आहे, तर त्यावेळेसचे रेट मी तुम्हाला सांगते. तर इथे पोहे 10 रुपयाला, त्याचबरोबर साबुदाणा खिचडी, रवा उपमा हा 18 रुपयाला आणि इडली सांबर हे 30 रुपयाला उपलब्ध होते. आपण आपल्या मर्जीनुसार हवे ते नाश्त्याचे पदार्थ इथे घेऊ शकतो. आणि अशा पद्धतीची ही नाश्त्याच्या कुपनसाठी सकाळी सकाळी लागलेली रांग आहे. आता मी नाश्ता घेतलेला आहे. तर मी इथे नाश्त्यामध्ये इडली सांबर घेतलेले होते, अतिशय चविष्ट होते. त्याचबरोबर बाकीचे पदार्थसुद्धा अगदी चविष्ट होते. इथे तुम्ही बघू शकता प्रसादालयामध्ये सुद्धा स्वच्छतेची खूप जास्त प्रमाणात काळजी घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे शांततेची सुद्धा काळजी घेतली जाते. आणि इथे प्रसादालयात आल्यानंतर अगदी शांततेत आम्ही व्यवस्थित चहा आणि नाश्ता केला. तुम्ही इथे बघू शकतात खूप सुंदर अशी स्वच्छता इथे आहे आणि ठिकठिकाणी इथे तुम्हाला असे हे गृहस्थ दिसत आहे पांढऱ्या कपड्यामध्ये, ते प्रत्येक येणाऱ्या भक्ताची व्यवस्थित अशी काळजी घेत आहेत. आणि नाश्ता करून आता आम्ही निघालो आहोत बसच्या दिशेने. तर तुम्हाला आजूबाजूचा परिसर या ठिकाणी दाखवत आहे. तुम्ही सुद्धा हा परिसर पाहून अगदी मोहून जाणार आहात, अशा पद्धतीचा हा परिसर आहे. त्याचबरोबर प्रत्येक भक्त निवासमध्ये असं हे स्टॉप तयार केलेला आहे जिथे भक्त हे जमा होतात. ज्यांना मंदिराकडे जायचे आहे त्यांच्यासाठी फ्रीमध्ये इथे बसची व्यवस्थासुद्धा करण्यात आलेली आहे. अगदी तासा तासाला इथे बस येऊन भक्तांना मंदिरापर्यंत फ्रीमध्ये घेऊन जातात. आता आम्ही इथे सर्वजण आमच्या बसची वाट बघत आहोत आणि त्यानंतर आता आम्ही पुढच्या दर्शनासाठी निघणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता खारुताई किती सुंदर ह्या झाडांमधून पळते आहे. अगदी निसर्गरम्य असं इथले वातावरण आहे. आता आम्ही बसमध्ये बसून आलेलो आहोत ते म्हणजे शेगावच्या अगदी जवळ असलेल्या नागझिरा इथे. नागझिराच्या इथे उतरल्यावरच तुम्ही बघू शकतात अगदी सुंदर अशी इथे कमान आपल्याला दिसते आहे. आणि हे नागझिरा जे मंदिर आहे तर ते सुद्धा आतून अगदी सुंदर आहे. चला तर मग आता आपण आतमध्ये जाऊयात. काही पायऱ्या उतरल्यानंतर लगेचच इथे आपण आलेलो आहोत ते म्हणजे मंदिराच्या परिसरामध्ये. खूप वेगवेगळ्या प्रकारची इथे दुकाने आपल्याला पाहायला दिसत आहेत, पण त्या अगोदर आपण गोमुख कुंडाकडे जाणार आहोत. पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी गोमुख कुंडाकडे जाण्याची वेगवेगळी व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. गोमुख कुंडाकडे जाताना आपल्याला काही पायऱ्या पुन्हा खाली उतरायच्या आहेत आणि त्यानंतर समोरच इथे तुम्हाला दिसते आहे ते म्हणजे गोमुख कुंड. आणि तिथे सर्वजण आता गोमुख कुंडाकडे जाऊन गोमुख कुंडाचे दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर आपण शेजारीच असलेल्या एका मंदिरात सुद्धा जाणार आहोत.
तुम्ही इथे बघू शकतात, ह्या गोमुख कुंडाचे पाणी अगदी स्वच्छ आणि नितळ पाहायला मिळते आहे. आता आमचे हे गोमुख कुंडाचे दर्शन अगदी व्यवस्थित झालेले आहेत आणि त्यानंतर आम्ही शेजारच्या मंदिराच्या परिसरात आलेलो आहोत. मंदिराचा आतील जो गाभारा आहे तर तिथे फोटो आणि व्हिडिओची मनाई होती, त्यामुळे मी तिथे व्हिडिओ आणि फोटो काढू शकलेली नाही. आणि इथे आहे हा मंदिराचा थोडासा परिसर, तो तुम्हाला मी दाखवत आहे. आणि पुन्हा आता आम्ही निघालेलो आहोत ते म्हणजे बसच्या दिशेने. हे मंदिर बाहेरच्या बाजूने अशा प्रकारे दिसते. आणि त्यानंतर आता आम्ही शेगावी गजानन महाराजांच्या दर्शनासाठी मंदिरात आलेलो आहोत. आणि इथे मंदिरात आल्यानंतर तुम्ही बघू शकतात की हे मंदिर अगदी सुंदर दिसते आहे. यावरचे कोरीवकामसुद्धा अगदी रेखीव आहे आणि इथले जे वातावरण आहे ते अगदी प्रसन्न आणि मनाला अगदी शांतता देऊन जाणारे आहे. आता ह्या मंदिराच्या गाभाऱ्यातसुद्धा मोबाईल, व्हिडिओ, फोटो अजिबात अलाउड नव्हते, त्यामुळे मी गाभाऱ्याच्या आतमध्ये जाऊन फोटो आणि व्हिडिओ हे शूट करू शकले नाही. पण मंदिराच्या बाहेरचा जो परिसर आहे तर तो मला जेवढ्या प्रमाणात शूट करता आला तेवढा मी इथे शूट केलेला आहे. आणि तुम्ही बघत आहात की हे मंदिर किती सुंदर आहे. जर तुम्हाला वेळ मिळाला तर तुम्हीसुद्धा शेगावी गजानन महाराजांच्या दर्शनाला नक्की या. अगदी मनाला प्रसन्न करून जाणारे वातावरण इथे आहे. आणि प्रत्येक वेळेस मी तुम्हाला हेच सांगते आहे की इथे खूप छान अशी शांतता आहे, त्याचबरोबर स्वच्छतेची अगदी व्यवस्थित अशी काळजी घेण्यात आलेली आहे. मंदिराच्या आतमध्ये भक्तांना गरम होऊ नये म्हणून ठिकठिकाणी फॅन आणि एसीची सुद्धा सोय केलेली आहे. त्याचबरोबर भक्तांना कोणतीही गैरसोय होणार नाही याची सुद्धा काळजी घेतली आहे. आपल्या गजानन महाराजांचे दर्शन झाल्यानंतर इथे आता आम्ही आलो आहोत ते म्हणजे महाप्रसाद घेण्यासाठी. तर इथे मंदिराच्या अगदी शेजारीच महाप्रसादाची सोय करण्यात आलेली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात हा महाप्रसादाचा हॉलसुद्धा अगदी सुंदर आहे आणि भव्य आहे. त्याचबरोबर भक्तांची इथे बऱ्याच प्रमाणात गर्दीसुद्धा आपल्याला दिसून येत आहे. पण आता ही गर्दी खूप जास्त वेळ नाही तर अगदी पटकन अशी कमी होणारी आहे, कारण की हे जे प्रसादालय आहे तर ते खूप मोठे आहे आणि बरेच भक्त इथे बसून महाप्रसादाचा आनंद हा घेऊ शकतात. त्यामुळे कितीही गर्दी झाली तरी ती अगदी पटकन काही मिनिटातच कमी होते. आणि इथे अगदी शिस्तबद्ध असे वातावरण आहे. तर आजच्या या महाप्रसादामध्ये काय काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवते आहे. तर इथे वांगे बटाट्याची भाजी, वरण, पिठलं, भात, पोळी, त्याचबरोबर शिरा होता आणि हे महाप्रसादाचे जेवण अतिशय चविष्ट होते. त्यानंतर आता आम्ही परिसरामध्ये थोडा वेळ घालवला. इथे मोफत चप्पल बूट काढण्याची सुद्धा सोय आहे. तर तिथे आता आम्ही गेलो आणि पुन्हा बसमध्ये बसून रवाना झालो ते म्हणजे रसिका हॉलमध्ये, कारण की या रसिका हॉलमध्ये होणार होता भजन संध्येचा कार्यक्रम. हा रसिका हॉल शेगावमध्येच आहे आणि तिथेच वेगवेगळ्या ठिकाणावरून भजनाची वेगवेगळी मंडळं येणार होती. हॉलमध्ये एंट्री करण्याच्या आधी पुन्हा ढोल ताशाच्या गजरामध्ये सर्वांनी ठेका धरून नाच केला आणि सर्वांनी ह्या हॉलमध्ये प्रवेश केला. तुम्ही इथे बघू शकतात, अगदी सुंदर आणि भव्य असं इथे हॉल उपलब्ध होता. वेगवेगळ्या ठिकाणावरून भजनी मंडळ आलेले होते. तर साधारणतः 815 महिलांनी यामध्ये सहभाग घेतलेला होता. वय 80 ते 85 दरम्यान असणाऱ्या ह्या आजींनी भजनाच्या तालावर ठेका धरत छान असा नाच केला. त्याबद्दल चौधरी यात्रा कंपनीतर्फे त्यांना अष्टविनायकची यात्रा ही मोफत देण्यात आली. अशी वेगवेगळी भजनं झाली आणि आम्ही या भजन संध्येचा खूप असं छान आस्वादसुद्धा घेतला. त्यानंतर आता आम्ही पुन्हा भक्तनिवासकडे आलो आणि रात्रीचे जेवण आम्ही तिथे घेतले. जेवण झाल्यावर लगेचच आम्ही रात्रीच नाशिकच्या दिशेने रवाना झालो. आता हा दिवस आहे यात्रेचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवशी सकाळी आम्ही 8 ते 8:30ला नाशिकला पोहोचलो. या 2 दिवसामध्ये आम्ही खूप छान अशी मजा केली, मौज केली आणि यामध्ये मला माझ्या परिवाराची आठवणही आली नाही. त्याचबरोबर अगदी नवीन परिवार भेटल्यासारखे वाटले. त्याबद्दल चौधरी यात्रा कंपनीचे खूप खूप आभार. चौधरी यात्रा कंपनीने माफक दरामध्ये ही यात्रा आयोजित केलेली होती. यामध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या खूप जणांचे सहकार्य लाभले होते. त्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार.